अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक अ, ओम साईराम कृषी सेवा केंद्र अभोणा. आज परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलो आहे. आजचा येण्याचा विषय कोबी काटकरपा, डावणी, अ, घाण्या, कूच, खूप सारे प्रॉब्लेम येत आहे. पावसाळा पाऊस चालू झाला आहे. पाऊस चालू झाल्यामुळे कोबी पिकात अ, बऱ्यापैकी बऱ्याच समस्या येत आहेत. तर मग मी आज तुम्हाला बऱ्याच बऱ्यापैकी कन्फ्युजन आहे लोकांची, काय मारावं काय नाही मारावं. मी तुम्हाला एक पाच सात फॉर्म्युलेशन सांगणार आहे. असं म्हणू नका आता मागच्या व्हिडिओमध्ये एका शेतकरी बांधवांनी म्हटलं होते की तुझ्या दुकानात जेवढं आहे तेवढं सांगशील का. पण मित्रांनो तो इश्यू काय नसतो. ते सांगण्याचं कारण असं असतं की तुम्हाला प्रत्येक जागेवर प्रत्येक अवेलेबल होईलच, मॉलिक्युल अवेलेबल होईल किंवा नाही, त्याच्याकरता आपण सबस्टिट्यूट म्हणून फॉर्म्युलेशन सांगून ठेवतो. त्याच्यामुळे लोक गैरसमज, कोणी गैरसमज करून घेऊ नका. आणि सर्वात आधी माफी मागतो की बऱ्याच दिवसानंतर बऱ्याच दिवसापासून मी व्हिडिओ टाकला नाही. त्याचं कारण असं की माझ्याकडं थोडं सीझन चालू होता, माझं बियाण्याचा सीझन, तणनाशकाचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. त्याच्याबद्दल मी सर्वांची मनापासून माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, कोबीसारख्या पिकाला सर्वात मोठा प्रॉब्लेम काटकरप्याचा आहे आत्ता सध्या, आणि घाण्या, काटकरपा आणि घाण्या आणि डावणी हा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि त्याच्यावर बऱ्याच साऱ्या शंका कुशंका, कन्फ्युजन खूप सारी वाढलेली आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एक दोन तीन फॉर्म्युलेशन सांगणार आहे. जे फॉर्म्युलेशन अवेलेबल झालं ते तुम्ही मारून घ्या, काही अडचण नाही. पण मित्रांनो, ज्यांच्या ज्यांच्या कोबी कोबी पिकात सर्वात मोठा प्रॉब्लेम काटकरप्याला कॅल्शियम बोरॉन डेफिशियन्सीमुळे काटकरपा बऱ्याच प्रमाणात येतो. लोक फक्त करप्याला हात मारतात पण कॅल्शियम बोरॉन अवेलेबल करून देत नाही. मित्रांनो, कॅल्शियम बोरॉन तुम्ही अवेलेबल करून द्या, जमिनीतून अवेलेबल करून द्या, वरून अवेलेबल करून द्या, काही अडचण नाही, पण कॅल्शियम बोरॉन जाऊ दे. आणि नंतर काय स्प्रे मारणार आहे तुम्ही, जर तुम्हाला काटकरपा चाळीस म्हणजे पस्तीस दिवसाच्या पुढं, तीस दिवसाच्या पुढं काटकरपा दिसू राहिले, तीस दिवसाच्या पुढं हे जे मी स्प्रे सांगतोय त्याच्यापैकी कुठलाही स्प्रे मारला तरी अडचण नाही. पहिला स्प्रे सांगतोय, हे सर्व ऑप्शन सांगतोय मी, सबस्टिट्यूट सांगतोय, कुठलाही एक स्प्रे मारा फक्त, याच्यापैकी कुठलाही एक स्प्रे. काटकरपा येत असेल तर तुम्ही कॅल्शियम बोरॉन आवर्जून, पाऊस आहे तुमच्याकडे, कॅल्शियम बोरॉन ड्रिपचा असेल तर कॅल्शियम बोरॉन देऊन घ्या. आणि जर ज्यांना कॅल्शियम बोरॉन ड्रिपनं देता येत नसेल त्यांनी स्प्रेमध्ये ऑक्साईडमध्ये कॅल्शियम बोरॉन, ऑक्सी ऑक्साईडमध्ये कॅल्शियम घ्या, बोरॉन घ्या, त्याचा स्प्रे मारा, ओके. आणि त्याच्यामध्ये रोको घ्या. हे झालं डेफिशियन्सी येऊ नये म्हणून, हे डेफिशियन्सी भरून काढण्यासाठी कॅल्शियम बोरॉन सांगितलं. मित्रांनो, काटकरप्याला स्प्रे एक सांगतो मी तुम्हाला, इक्वेशन प्रो इक्वेशन प्रो घ्या एकाच एक ना, त्याच्यात ॲग्रीसर्च कंपनीचा कॅल्मिनो घ्या एकाच दोन आणि झिंकाबोर घ्या एकाच दोन, तुमचा करपा शंभर टक्के थांबल. ओके, ते नाही अवेलेबल झालं, पहिला स्प्रे जो सांगितला तो नाही अवेलेबल झाला, तर मी दुसरा ऑप्शन सांगतो. दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला सांगतो ॲक्रोबॅट, बी एस एफ कंपनीचा ॲक्रोबॅट आणि एम पंचेचाळीस एकत्र घ्या. तोही स्प्रे नाही अवेलेबल झाला तुम्हाला तर धानुका कंपनीचं कोनिका घ्या एकाच दीडनं, एकाच दीडनं कोनिका घ्या आणि त्याच्यात प्लस अजून त्याच्यात कासुबामायसिन आहे, पण माझ्या फॉर्म्युलेशननुसार कासुबामायसिन परत एकाच अर्धा ते एकाच पाऊन कासुबामायसिन त्याच्यात ॲड करून घ्या. तो झाला एक स्प्रे. तोही स्प्रे नाही भेटणार मिळाला तुम्हाला तर मग कॉपर घ्या, जे आपण ब्लायटॉक्स म्हणतो ते ब्लायटॉक्स, ब्ल्यू कॉपर, कॉपर जे येतं ते कॉपर दोनशेला चारशे ग्रॅम घ्या आणि त्याच्यात स्ट्रेप्टोसायक्लिनच्या सहा ग्रॅमच्या चार पुड्या टाका दोनशे लिटर पाण्यासाठी, म्हणजे सहा सहा चोक चोवीस ग्रॅम, चोवीस ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन असा स्प्रे घ्या. तेही नाही अवेलेबल झालं, तेही नाही अवेलेबल झालं बायर कंपनीचं इन्फिनिटिव्ह येतं, बायर कंपनीचं इन्फिनिटिव्ह आहे दोनशेला पाचशे ग्रॅम आणि त्याच्यात स्ट्रेप्टोच्या चार पुड्या, चार पुड्या द्या, असा स्प्रे घ्या. तेही अवेलेबल नाही झालं तुम्हाला, तेही अवेलेबल नाही झालं तर किटाजिन झेड अठ्ठ्याहत्तर स्ट्रेप्टोसायक्लिन, किटाजिन दोनशेला अडीचशे, झेड अठ्ठ्याहत्तर दोनशेला पाचशे आणि स्ट्रेप्टोसायक्लिनच्या चार पुड्या. समजा तेही अवेलेबल नाही झालं तर स्कोर्स कवच घेऊ शकता तुम्ही, सिजंटा कंपनीचं कोर्स कव स्कोर कवच घेऊ शकता, त्याचाही रिझल्ट चांगला आहे. हे तुम्हाला मी एक सहा ऑप्शन सांगितले, सहा ऑप्शनपैकी कुठलाही एक ऑप्शन निवडा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येणार आहे. पण मित्रांनो कॅल्शियम बोरांचा स्प्रे आधी काढून घ्या आणि मग हे स्प्रे द्या, याच्यापैकी कुठलाही एक स्प्रे द्या, तुम्हाला एकदम फक्त एकच स्प्रे महाग जाईल त्याच्यात. जो मी पहिला स्प्रे सांगितलं तुम्हाला इक्वेशन प्रो, तो थोडासा इक्वेशन प्रो आणि ॲक्रोबॅट दोन ऑप्शन सांगितले, ते हे दोघं ऑप्शन थोडेसे महाग जातील, बाकीचे सर्व ऑप्शन एकदम स्वस्तात आणि मस्त रिझल्ट देणार आहेत. मित्रांनो बऱ्याचशा शेतकरी मित्रांचा प्रॉब्लेम आहे, बऱ्याचशा शेतकरी मित्रांना आता कोबीचा कोबीचा जो कंद आहे, कंद जो कंद आलाय त्याच्या बुडाजवळ काळा पडून झाड कानी होण्याचा बऱ्यापैकी प्रमाण आहे. ओला करपा, गट्ट्यात ओला करपा किंवा सफेद बुरशी सारखं दिसतंय, थोडंसं असं गिचगिची सारखं दिसतंय, म्हणजे जसं ओलावासारखे खूप प्रमाणात असा करपा दिसतोय.
त्या करप्याला बरेचसे बरेचसे मंडळी वैतागलेली आहे. तर त्याच्यासाठी एक साधा आणि सोपा ऑप्शन सांगतो मित्रांनो. हा जो हे जे ऑप्शन सांगतोय मी, हे माझ्या प्रॅक्टिसमधला ऑप्शन आहे. हे प्रॅक्टिकल ऑप्शन असल्यामुळे कुठल्याही पुस्तकी याच्यात हा ताळमेळ लावू नका, हा ताळमेळ बसत नाही. पण एक गॅरंटेड सांगतो, शंभर टक्के तुम्ही भर पावसातही स्प्रे मारला, हा जो मी आता स्प्रे सांगणार आहे तुम्हाला, भर पावसातही मारला, एक हजार एक टक्के चॅलेंजने सांगतो की तुमचा करपा, डावणी, घाण्या जागेवर नाही कव्हर झाला तर मी विनोद पाटील नाव सांगणार नाही. मित्रांनो, आपल्याला ट्रायकोडर्मा घ्यायचं आहे चांगल्या कंपनीचं. चांगल्या कंपनीचं मी कुठल्या कंपनीचं नाव घेत नाही, पण त्या कंपनीचा जो जो जे प्रमाण असेल ते तुम्ही स्थानिक शेत दुकानदाराला किंवा स्थानिक कंपनी एम्प्लॉयला तो विचारून घ्या आणि त्या पद्धतीने त्याचा स्प्रे घ्या. आपल्याला दोनशे लिटर पाण्याला ट्रायकोडर्मा घ्यायचं आहे, सुडोमोनस घ्यायचं आहे, बॅसिलस घ्यायचं आहे आणि रोको घ्यायचे. हे चारही एकत्र करून तुम्ही स्प्रे मारा. थोडासा भुरभुर पाऊस, भुसभुस पाऊस चालू राहिला, त्या पावसातही मारला तर तुम्हाला एक हजार एक टक्के रिझल्ट येणार म्हणजे येणार. फक्त पाण्याचा पीएच व्यवस्थित क्लिअर करून घेणे. ओके, आता मी जे माझ्याकडे ट्रायकोसुडो बॅसिलस रोको आहे त्याचं प्रमाण मी काय देतो ते सांगतो. माझ्याकडे आहे एक एक्स वाय झेड कंपनीचं, मी आता कारण एक्स वाय झेड कंपनी का म्हटलो, एखाद्या कंपनीचं नाव घेतलं तर ते तुम्हाला अवेलेबल होणार नाही, विनाकारण पळापळ होईल. त्याच्यामुळे ट्रायकोसुडो बॅसिलस चांगल्या कंपनीचे, चांगल्या कंपनीचा ट्रायकोसुडो बॅसिलस घ्या आणि त्याच्यात रोको टाका. माझ्याकडे ज्या कंपनीचे मी ते ट्रायकोडर्मा देतोय दोनशेला अडीचशे ग्रॅम ट्रायकोडर्मा, सुडोमोनस दोनशेला अडीचशे देतोय, बॅसिलस दोनशेला अडीचशे देतोय आणि रोको त्याच्यात दोनशेला अडीचशे देतोय. आणि थोडासा पाऊस चालू असताना मी मारायला लावतोय. मित्रांनो, चॅलेंज सांगतो तुम्हाला, तिसऱ्या तासात किती तुम्ही म्हणाल आता बॅक्टेरिया आणि तिसऱ्या तासात रिझल्ट देतो, म्हणजे हा चक्रम आहे का? तिसऱ्या तासात तुम्हाला रिझल्ट यायला सुरुवात होईल. हा तुम्ही आवर्जून बघा आणि कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. मी हे जे कॉम्बिनेशन सांगितले हे कॉम्बिनेशन घ्या, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येतील. कोबीच्या बाबतीत आमच्याकडे जेवढा पाऊस राहतो कोबीला तेवढा इतर भागात तेवढा पाऊस राहत नाही, तरी आम्ही एवढ्या पावसात कोब्या कव्हर करतो, म्हणजे आमची प्रॅक्टिस झालेली आहे कोबींमध्ये. तुम्ही बी खूप खूप हुशार आहेत, सर्व भाग हुशार आहे, पण मग ज्याच्या ज्याच्या प्रॅक्टिसनेच होतो. मी आज जे शेअर केलं ते परत एक वेळा रिव्हिजन करतो, तुम्ही त्याच्यापैकी कुठलाही एक ऑप्शन घ्या. पहिला स्प्रे सांगितला मी कॅल्शियम बोरॉन मारायचा आहे, ओके. दुसरा स्प्रे सांगितला इक्वेशन प्रो, कॅल्मिनो आणि झिंकाबोर हा मारा, किंवा तो अवेलेबल नाही झाला ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस मारा, किंवा तो अवेलेबल नाही झाला तर कोनिका मारा, कोनिकामध्ये कासोमायसिन घ्यायचं आपल्याला थोडंसं. तो नाही अवेलेबल झाला तर कॉपर आणि स्ट्रेप्टो घ्यायचं आपल्याला.
कॉपर आणि स्ट्रेप्टो घ्यायचा. तोही नाही अवेलेबल झाला तर आपल्याला इक्विशन प्रो घ्यायचे, त्याच्या स्ट्रेप्टोसायक्लिन टाकायचे. तोही स्प्रे नाही अवेलेबल झाला आपल्याला तर किटाजिन जेडाट त्यातून स्ट्रेप्टोसायक्लिन मारायचं आहे. आणि हे पण नाही भेटलं तर स्कोर कवच मारायचं. हे झाले काटकरपा, करपा याच्यावर ऑप्शन. आणि जे सांगितलं सांगितलं तुम्हाला कूज, डावणी, करपा आणि गाण्या. गाण्याला काय सांगितलं? ट्रायको, सुडो, बॅसिलस आणि रोको. ओके. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला डावणीचा हात मारायचा असेल, डावणीच्या हाताला तुम्ही स्प्रे मारा. मेलिडिओ दोनशेला सहाशे ग्रॅम, ज्यांचा पंचेचाळीस दिवसाच्या पुढे प्लॉट गेला आहे त्यांनी मेलिडिओ दोनशेला चार ते सहाशे ग्रॅम आणि त्याच्या स्ट्रेप्टोसायक्लिनचा आपल्याला चार पुढे टाकायचे. हे झाले कोबीसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे आजची. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी बघा, बऱ्यापैकी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि परत एक वेळा माझ्या यूट्यूबच्या सर्व सबस्क्रायबर आणि जेवढे मी माझे चाहते आहेत किंवा मला बघणार आहेत त्यांची एक मनापासून माफी मागतो. खूप दिवस खंड पडला यूट्यूबला व्हिडिओ टाकण्याला. त्याचं कारण असं होतं की माझा सीझन चालू होता, त्याच्यामुळे मला तुमच्या तुमच्यापर्यंत पोचता आलं नाही आणि लेट पोचलो, त्याच्याबद्दल माफी मागतो. आणि मित्रांनो, एक ट्राय म्हणून आमचे एक मित्र आहेत, त्यांनी एक ट्राय केला आहे करप्याला, डावणी भुरी कूच करप्याला, जे व्ही सी हंड्रेड आहे बेसे बेरिसन ॲग्रोचं, एकाच पाचनं एक दोन स्प्रे काढले होते. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं, जिथे ते डेमो टाकले होते त्यांना चांगले रिझल्ट आले. तुम्ही एक ट्राय करून बघता ब बघू शकता, काही अडचण नाही. पण तो ट्राय करून बघाच. आणि जे मी ऑप्शन सांगितले त्या ऑप्शनमध्ये तुम्ही काटकरपा शंभर टक्के कव्हर करू शकता, घाण्या शंभर टक्के कव्हर करू शकता, डावणी शंभर टक्के कव्हर करू शकता आणि ते पण स्वस्तात आणि मस्त. धन्यवाद.